<laughs> हो का? आ <laughs> कधी मला माहिती. हो का? बापरे काय मज्जा.
बरं मी वावरात जाऊन येतो म्हणलं. ते मशीनच्या इकडे तर रामदास बा म्हणे भाऊ येऊन पहा येऊन पहा, ते खांबा बसवला ना आता तर जरा लाईन नवी आहे तर तो म्हणे एकदा ते वायरिंगचं बरोबर करून टाका म्हणे. मग पाहतो आता ते मीटर गिटर हे करावं लागते जरा लावा लागते ते बरोबर. त्या रोजी काढलं होतं ना ते सगळं.
बरं चालते ना. हा <laughs> नाही बा मला नाही माहिती. हो का? बापरे किती जोक. हो का? <laughs> वाव.
हे कोणासंग बोलून राहिली बाई?
काय सांगा, तिच्या बहिणीचा फोन असेल कोणाचा. खोटं नको बोलू, खोटं नको बोलू, खरं सांग बरं. <laughs> हो का?
हे त्या पोरीला सांगितलं नाही का की घरात वातावरण कसं आहे?
त्यांना सांगितलं नसेल तर काय तर. आता ते तिच्या बहिणीचा फोन आहे म्हणून बोलून राहिली ना, असं काही मजा का चालू असते बहिणीच्या. तसं बी तिले स्वतःचा डोकं वापरायला पाहिजे नाही का उलसं बी. हा की एवढं कळलं नाही का तिले घरात एवढे भांडणं झाले पाहिजे, देवकीबाईची लडू लडू घाण आहे. हा आणि ही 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 करू करू सदैव फोनवर बोलणं. मगही चालू होता माय कोणा खोळ फोन चालू होता कोणा बहीणचा होता तर ताई ताई करून बोलत जाय माय कोणती बहीणचा अशी ना ताई कोणाचा बहीणचा आहे का कोणाचा आहे तर निरा फोनवर गचके फोडू फोडू हसणं आणि हे नाही. परिस्थिती पाहून जसं समजायला पाहिजे ना की घरात वातावरण कसं आहे बुवा, कोणी टेन्शनमध्ये आहे का, मग त्याच्यात आपण आपलंच लावणं निरा लहान लेकरासारखं.
हा लेकरू आहे नाही कळत तेवढं. जा तू सांग म्हणा बाई आरामशीर बोल म्हणा, पाहुणा घरात आहे, एक तर हाय तर हाय तर फुगेल आहे, एक तर आपल्या घरात सर्व वाद झालं म्हणा. हा सांगता पोरीला समजावून शांततेनं सांगता, ती लेकरूच आहे हा. जसं आपले लेकरं तसं ते, नाही तर मग तिच्या खेकस सांग लेकराचे जात आहे नाही कळत, समजून सांगता पोरीला म्हणा बाई आत्याचं नाराज आहे म्हणा आत्या जराशी, तर आरामशीर बोल म्हणा, बाकी काही नाही, बाकी बाकी तसं काही नाही म्हणा, आपल्या घरात की हसायला आणि बोलायला बंदी नाही, पण एक वेळ प्रसंग पाहून जसं सांगतो पोरीला जाय शांततेनं सांगतो, नाही तर कल्ला करशील तिले, लेकरू होय ती नाही कळत तेवढं.
म्हटलं संध्याकाळी जास्त रात नका करू. हा एक तर लाईनचं काम काय करून राहिलं तर दिवसाच्या आत करा आणि राहिलं तर राहू दे, जा सकाळून करता येते. नाही जसं लाईनचं काम म्हणलं तर पाण्या पावसाचे दिवस आहेत, राती बेराती केल्यापेक्षा आता झाकट पडून राहिली म्हणलं.
हो हो पाहतो मी ते मला येतो मी. हा घरी नाही का राजू? त्याची गाडी नाही दिसून राहिली.
नाही तर बाहेर गेला नाही कुठे गेला तर.
हो तिचीच गाडी नेलीच तिला नाही आता वावरात. बरं जाऊ दे, जातो मग मी इकडून पैदलच.
मग अशी इकडे तिकडे तर फोन लावा नाही तर. हा पैदल कुठे जाता आता, गाडीनं भरकन जाणं होते.
हो मी पाहतो मला, जा तू बाई जवळ जाय.
हो चल माय देव की बाई आता कुठं लोक निसतात कायच्या झोप लागली की नाही, अंग टाकून डेलाय जाय तिकडे डोळे लावून घेतले. इतकी का झोप लागते का तिला सकाळपासून झोपेलच आहेत. सांग या पुरीला सांग का माय पहिले हिचे गतके फुटून राहिले साजरा नाही वाटत काय माय. योगिता <laughs> खोटं नको बोलू हा, अरे तर बघ किती येऊन मारील मी.
Yogita, कोणाचा फोन होता? हा, जोशनाताईचा होता. का बरं? काही नाही, जसं का रामशीर बोला. हा, का बरं, पाहुणे आले का कोणी? पाहुणे येलच आहे, तुला माहीत नाही का? ते आटाच्या घरचा पाहुणे येल नाही का? आणि एक तर ते फुगाफुगीचं सारं लढापडीचं वातावरण साऱ्या घरात व्हायला. हां, ते देवकी बाई चार दिवस झाले लढून राहिली, त्यात आपण असं गतके फोडू फोडू हसणं साजरं लागते का ते आपल्याला तरी? हां, बरं वाटते का? तुला माहीत सांगलं नाही का तुला? हो, सांगितलं होतं की मामाला ते म्हणजे बोलले, असं झालं तसं झालं. सांगितलं ना असं झालं तसं झालं, आणि तरी बी मग असं असं मी म्हणत नाही तुला की हसाय गिसायला बोलायला यायला काही आपल्या घरी नाही नाही, पण तसं सासऱ्या नाही वाटलं की ते नाही म्हणलं की त्या पोरीला सांग की जसं आरामशीर बोल. आता खोलीत जाऊन बोल, ते दरवाजा लावला की काही ऐकू येत नाही खाली. हां, काही बोलायसाठी मनाई नाही उभा नाही तर म्हणशील माझ्या सासून सासरे मला मा बहीण संग फोनवर बोल देत नाहीत, तसं नाही काही. पण जसं का आपणच विचार करा, ते आता त्या बाईले किती म्हणलं तर टेन्शनच आलं ना, आता सर्व प्रकरण चिघळलं तर. हां, आणि त्याच्यात आपण असं बरोबर नाही वाटत ना. तसं तू शिकेल सवरेला, तुला तर समजा काय आलं पाहिजे. सॉरी आई, माझ्या लक्षातच नाही आलं. ते काय झालं, जोशनाताई तिच्याकडची गंमत सांगत होती. मग तसं नाही मा म्हणणं. आता बहिणी बहिणी बोलतात हसतात, तसं काही नसते हसायला बोलायला म्हणेल काही आपलं ना दुमत नाही ना माय. फक्त आताची परिस्थिती जशी आहे आपल्या घरचं, तर कोणाचं दुःखाचं काम आहे, तर आपण त्याच्यात काय गतके फळाव का म्हणून, आता बाकी काही नाही. बरं जाय, काय करत, चहा म्या ठेवला नाही का ते अजून? नाही, त्या आत्या झोपलेल्या आहेत ना वाटते. हो, सकाळपासून झोपल्या जात नाही त्या. बरं उठवा लागेल, उठेल झोपेल काय, झोपला गेला का त्याला लागे? नाही, कड फेडून राहिल्या. अव त्या नाटकच करून राहिल्या, अंग टाकून दिलं त्यानं, काही कोण कायच बोला म्हणून. नाही तर उठवतो मी त्याले. ठेव जाय तू चहा ठेव. अन त्या पाहुणा काय माहित नाही भाऊच्या घरी घेतात चहा का तीच घेतात, तर त्याला आवाज द्यायला लागेल माय बाई. त्या सासरे गेले माय वावरात. हा कुठे जायलाय? ते बाहेर गेले. ते माझा लॅपटॉप खराब झाला ना, तर त्याला सर्व्हिसिंग करायचं का दुरुस्त काय करायचं ते दाखवायला नेलं आहे. असं बरं, ठेवू चहा ठेवी. अन हे म्हणलं नाही तर म्हणशील मला बोलूच नाही त्याला फोनवर बोलली तर माझी सासू बोलली, असं नाही झालं पाहिजे माय. हां, फक्त कळलं ना तुला मला काय म्हणायचं आहे तर. हां, आणि तुला काही बोलायचं असलं तर वर जाऊन बोलत जाय. आता कसं बाई, आता कोणाच्या जसं हे कसलं तर आपण बी थोडंसं हे करा ना. त्या बाईचं तर एवढं सारं आता टेन्शनचं काम, आता काय होते आणि काय नाही. हां, एक तर पाहुणा जाऊनही नाही राहिला आणि काही सांगूनही नाही राहिला आणि बोलून नाही राहिला, तोंडाला कुलूप लावलं नव्हतीच पळेला, काही कळती नाही आपल्याला. म्हणून म्हणतो की जरशी शांततेतच राह माय. हां हो, बापरे, माझं लक्षच नव्हतं. हे जोशना तशी आहे, विनाकारण पानसटले जोक करत राहते, मग मला हसायला येते. नाही बरोबर आहे आयचं, जाऊ दे बाई, मी ते खरंच बॅड मॅनर्सच झालं. चल जाऊ दे, चहा ठेवते, फोन ठेवून देते पहिले आणि चहा ठेवते. हो देव का बाई, हो देव का बाई, कुठलं निसता माय? आता बस झालं ना म्हटलं, किती कस इकडचा कड तिकडून तिकडचा कड इकडून फिरता. हा झोप लागून नाही राहिली, पण उठून काही राहिला ना. उठा, तिनं चहा केला, चहा घ्या.
काय चालू आहे बाई तुला? तुला सांगलं ना मी शांततेनं, तुला सांगलं ना शांततेनं, तर पाहुण्याला फुकटचा भाव द्यायचा नाही म्हणून. बस झाला आता, लय दिला. आपण आपल्या इकून तोडून राहिलो का? आपण आगाऊपणा करून राहिलो का? आपण त्या माणसाला स्वतःहून त्रास देऊन राहिलो का? हा, मग तुला त्रास करून घ्यायचं काय काम आहे? हा, बस झालं ना, नवरा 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 नवरा, बस झालं, लिमिट झाले आता क्रॉस.
तसं नाही ना रे रमेश, चालला गेला ना तो माणूस.
जाऊ दे गेला तर मग, त्यांना इतक्या दिवसातच जावं लागत होतं, 6 दिवस होतीस तुकडे मोडले फुकटची, मग गेला तर काय झालं?
त्यानं म्हणलंही नाही ना मला चाल.
तुला ती खाले नाही, राहिले जागा नाही, कोण काय म्हणते तुला तर मला सांग. कोण तुला हो जरी म्हणलं तर मला सांग ना तू. मी हाव ना अजून चिता, तू एवढी कोण भेट, कोणाला भेट तू? हा, हे घर तुवा नाही काय? हा, तुवा नाही का हे घर?
तसं नाही ना रे बापा, किती म्हणलं माघर माघर तरी रमेश, लग्न झाल्यावर कोणत्या पोरीचं माहेर हे घर राहते रे बापा? कसंही असो सासरच शेवटी तिथंच असते ना. तुला कोण नाही कळत. आता कुठे या, आता कुठे मला का, आता का तू का आयुष्यभर वागवतो का बापा? तो माणूस तुला वैकीचा नाही रमेश. मी त्याला पुरं वयकलं, एक नंबरचा एकळ इचकट नागाव माणूस आहे, लय अहमपण आहे त्याच्या अंगात, अहंकार तसा ठसठसून भरेल आहे. तो अपमान त्याला तर वाटत असेल की माझा जीव घेतला का काय. आता रमेश तर येणार नाही मला घ्यायला. आता मी का अतीच राहू का सांग, कसं करू आता मी? जाऊ का नाही तर बापा? कसंही काही कसंही त्याच्या दारात जरी राहिलं तरी मला वाटेन की जसं बरं आहे. हात पाय जोडून मी घरात जाईनच रमेश कशी.
मॅट झाली का तू? हा, मॅट झाली का? तुला मग कोण नाही काय? तुला कोण नाही, अनाथ आहेस का तू? हा, कोण एवढे त्या माणसाला भाव देऊन राहिली? मी म्हणत नाही नवऱ्या संग भांडणं करून भावाच्या घरी या का बापाच्या घरी येऊन अति अधिकार गाजवा. अहो पण तुला जर तू आल्यावर टाइम आहे तर तू, आम्ही हाव ना तुझ्या पाठीशी, हे घर तुलाच आहे ना. हा, तू का ती का आमच्यावर बोज आहेस का? का तू आमच्या घरी भांडणं करून राहिली का? का तू मला काही हिशे मागून राहिली म्हणून तुला मी म्हणेन की बाई जती आहेस तती राय? अहो तुलावर संकट आहे आज, तुलावर टाइम आहे, तर मग मी नाही तुझ्या पाठीशी उभा राहू? तू अति नाहीच हक्कानं राहशील माहेरात तर कुठे राहशील? हा, तुला कोणा काही म्हणलं का? म्हणलं का तुला कोणा काही?
नाही रे, मला कोण काय म्हणते? माझ्या भाऊजाई लय साजरे आहेत रे रमेश, तू काले उगाच त्याच्यावर हे घेतो. लय साजरे आहेत बापा, पण रमेश मला शरम लागते. सांगा तर, राजूचं नवीन नवीन लग्न झालं, त्याच्या आनंदाचे दिवस, हिंड्या फिरणं, त्याचं सुख का मातीच्यात हे दुःख त्याच्या ह्याच्यात घालू? हा, ती पोरगी काय म्हणीन? हा, म्या का ठेका घेतला का म्हणीन आते सासूची भाकरी करायचा? हा, तिच्यावर का मा भार आहे सांग बरं, तिच्यावर का मा भार आहे?
मग तिच्या भार भार नाही, मग तो बापाची इस्टेट टेकत नाही का? मी स्पष्टच बोलतो राजू, त्या पोरीनं काही म्हटलं नाही अजून, आपण तिला दोष देत नाही, पण तुला स्पष्ट सांगून राहिलो मी, जेवढा अधिकार योगिताचा या घरात आहे तेवढा स्वीटूचा या घरात आहे आणि तेवढाच मा बहीणचा बी आहे दुःखाच्या टाइमले, समजलं? कारण माई पोरगी हिस्सा मागायला येत नाही, माई बहीण तर हिस्सा मागायचा विषय करत नाही, पण त्याच्यावर जर टाइम अशीन, त्याइले जर त्याच्या सासरी त्रास होत अशीन तर ते हक्कानं अति राहतीन आणि मी त्याला अति ठेवीन. हे मी तुलाही स्पष्ट सांगतो आणि तुझ्या बायकोलाही तू सांगून दे. काहून तर जेवढा मला इस्टेटवर तुमचा अधिकार आहे तेवढाच माझ्या नात्यावर, तेवढाच माझ्या जबाबदारीवर, तेवढाच माझ्या कर्तव्यावर तुमचा अधिकार आहे.
बाबा, योगिता काहीच नाही म्हणत आत्या.
अरे बाबा, त्या पोरीनं काहीच नाही म्हणलं, तिचा काय संबंध आला? पण मीच मा मनची सांगून राहिली रमेश तुले.
मग मी बी माझ मनचं सांगितलं बाई. हा, प्रत्येक गोष्ट क्लिअर झालेली बरी. हा, तुम्ही जर मुद्दामून होती येऊन त्याच्यावर हे करसान तर तो भाग वेगळा, पण जर घरातल्या लेकी बाईले त्रास अशीन तिच्या सासरी तर माहेरवाल्यानं खंबीरपणे तिच्या पाठीशी उभं राव या मताचा मी हाव. काऊन तर तेवढंच तुमचाही अधिकार आहे इकडे. भाऊ हाव मी, अजून जिता हाव मी. हा, त्या नात्यानं मी तो पाठीशी खंबीरपणे उभं राहू शकतो प्रत्येक दृष्टीनं, स्वतःही आणि पैसा लावायला बी. करू दे काय करते तर. त्याला तर म्हणलं ये कोर्टात, हे पाहू ना आता येते का कोर्टात, तर लागू दे किती खर्च लागतो आणि काय करते तर पाय तुम्ही आता कोणत्या केसेस टाकते तर मीच टाकतो त्याच्यावर दुनियाभराच्या केसेस. आत्या, तू हक्कानं राय होती, हे घर जेवढं स्वीटूचं आहे तेवढंच तुलाही आहे आत्या. हा, तुमच्यावर संकट असलं तर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आमचं काम आहे ना. आम्ही माहेरातले कायले असतात आत्या? माहेर कायले म्हणतात तर सुखादुखाले पाठीशी उभं राहते आणि यालेच माहेर म्हणतात ना. 2 दिवस येऊन एक दिवसाचा पाहुणचार करून 200 रुपयाची साडी हातात देणं म्हणजे माहेरवाल्याचं कर्तव्य पुरं होत नसते आत्या. हा, तू टेन्शन नको घेऊ. जोपर्यंत तुला टाइम आहे, जोपर्यंत तुला सगळं चांगलं होत नाही तोपर्यंत मी तुला पाठीशी उभा आहो. मग मी उभा आहो तर योग्यताने तुला पाठीशी उभं राहणंच आहे. हा, राहिला भाग आमच्या आनंदाचा, तर तू का आमच्या आनंदात दुःख घोळणार आहेस का? तू का त्या बाहेतली आहेस का की स्वतःचं वाईट झालं म्हणून दुसऱ्याचं वाईट पाहणारी? तू माई आत्या आहेस आत्या, तुला ते संस्कार आहेत जे माल्यावर आहेत. तू काऊन अशी म्हणाले वाटतं? आणि आमचं काय आहे? आमचं काय? आमचं जीवन आम्ही जगतो. तू आमच्यातलीच आहेस ना. जे आम्ही खाऊ ते तू खाजो, जसं आम्ही राहू तसं तू राहायचो. त्यात का आहे आत्या? आता तू त्या मामाचा विचार करणं सोडून दे, जाऊ दे, आपच येतीन त्याच्या पायानं तर येतीन खाली मान घालून, नाही तू सोडून दे पिच्छा द्यायचा.
देवकी बाई, आता तुमचा भाऊ बी एवढा सांगून राहिला, आ भासा बी तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुमच्या मोठ्या भावाने काय सांगलं? आ देवकी बाई, असं काही आहे का का तुम्हाला रमेशच्याच घरी राहावं लागते? हा, आम्ही बी हाव ना. आमच्या घरी कोण आहे? माय दोन्ही पोरं चालले गेले. हा, आम्ही दोघंच नवरा बायको. तुम्हाला जर काही वाटलं तुम्ही आमच्याही घरी या ना, माय तुमचंच घर आहे ना ते. हा, किती म्हणलं तर सुनायच्या पहिले माहेर हे लेकी बाईचंच असते. हा, मग तुम्ही का असं परपट्ट काऊन समजून राहिला स्वतःले? नाही व मोठ्या वहिनी, तुम्ही लोक खरंच खरंच मी लय भाग्यवान आहो. एवढ्या साजऱ्या भावजाया भेटल्या. मा भाऊ मा भाषे तर चांगले आहेतच, ते माहीत आहेत, पण तुम्ही बी दोघी जणी, रत्ना वहिनी, खरंच तुम्ही दोघी जणी लय साजऱ्या हाव माय. ते योगिताई साजरी आहे माय, काले उगाच उल्लू. पण असं मलाच खराब वाटते, असं वाटते माय तिच्या आनंदाचे दिवस, लग्न झालं, कोण नाही आजकालच्या पोरीले माय हरीक असते, इकडे जाऊन तिकडे जाऊन घरात पाहिलं असं लडकं तर कोणाला वाटते ना, म्हणून मग मनाला जसं वाटलं. देवकी बाई, काय नाही वाटत त्या योगिताले, काय वाटणार आहे तिले? तिचं जाय ना. राजू, तुला जायचं असेल कुठे फिरायला तर जा रे तुम्ही, आमचं काही नाही नाही आहे. तुम्हाला हे कुठे जायचे असतील फिरायला जा, काय करायचं असेल ते करा. का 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 बसा लागते का लढत? हा देवकी बाई, नाही बा, आजपासून तुम्ही बी नका लढू, बस झाला आता. पाहुणा पाहुणा पाहुणा, काही हिरे मोती नीट लागले त्याले, लागले असतील तर लागले असतील, ठेव म्हणा तुझ्या जवळच. आता इशे मोडून टाका, आपण यायचं असेल तर येईल, नाही तर जा असेल तर जाईन, त्याचा रस्ता त्याच्या रस्त्यानं, तुमचा रस्ता तुमचा.
आसू पुसा बरं ते. आता लढणं आणि पळणं बंद करा. तसंच म्हणता ना, ही राजूचं लग्न झालं नवे नवे, त्याच्या आनंदाच्या दिवसात मा लढणं, मग आता लढणं बंद करा तुम्ही, अजिबात लढायचं नाही मग न. आता राजूचा भाषाचा भाषुनीचं कोड कौतुक पाहा जरासं.
देवकी बाई, काळजी नको करू तू, सगळं चांगलं होईल. मला अंतरात्मा सांगते. अहो तो पाहुणा ना गांडीले पाय लावून पोये येतीन तर नाव बदलून ठेवीन. म्या पुरं वयकलं त्याले. भाऊ म्हणतात ते बरोबर आहे, तो फक्त आपल्याला त्रास देते बाई. त्याचं काही हे नाही, काही त्याला वाटते की हे हे आपल्या मागे येतातच, काय करणार आहे, हे येते लढत पळत, म्हणून तो जास्त हिट घेऊन राहिला. आपण जसं कळक राहिलं ना, जसं तेटरतेनं राहिलं ना, पाहिजो कसा येते. तू आता फक्त लडपड करू नको, त्याचा अजिबात त्याचा विचारच करू नको. फोन घेईन तर दूरच दूर, फोन बी नाही करायचा. काय होऊ दे सरकार चांगला, पाय नाही तर त्याच्या पायानं वापस येते की नाही तर. आता इशे मोठा टाका त्या पाहुण्याचा. चला लगा आपापल्या कामाले. राजू, कुठे चालले होते तुम्ही फिरायला? जा करा तुमचे ते काय तर का कुठे चालले काय चालले तुमचं प्लॅनिंग करा आणि ते तुमचं या तुम्ही फिरून, काही हे नाही आता, काही तुम्हाला अधिकारी काम नाही, जा.
हो रे बाबू राजू, जाय बापा त्या पोरीला घेऊन. आजकाल जातात बापा, समजेत जातात. जा जिगा जगा, हेच हाच टाइम आहे जीवन जगायचा. मग काय जबाबदारी आल्या, लेकरो बाकरोन, कार भारण, कामन, नोकऱ्या, मग काही होत नाही. <laughs> जा या फिरून साजरी.
<laughs> हो ते पाय कशी ऐकून राहिली तिकडे. ये ना इकडे, तुम्ही काय चोरून चोरून ऐकून राहिली?
<laughs> हा योगिता, हा गुदगुद हसा आला. <laughs> जा करा तयार. कुठे चालले होते ना, कुठे चालले बापा? जा ठरवा तुमचं, कुठे चालले फिरायला, काय चालले, काय करा लागते, काही शॉपिंग करा लागते ना माय बाई. आम्हाला पै कळते बरं, तुझ्या ते सासू काही एवढी वेळ नाही, तिला बी कळते, काही शॉपिंग करतात लागे हिंडायला जातात. आता मला बी माहित आहे, पण मी काही म्हणत नाही मा भावाच्या आणि भाषेच्या देखत. जा माय फिरायलाच म्हणतो. <laughs> जा या फिरून.